आजचा व्हिडिओ आहे ना कसा स्टार्ट करू आणि काय बोलू हे खरंच मला आज सुचत नाही आहे, कारण आपले व्हिडिओ जवळपास पंधरा सोळा दिवस झाले की आपले ब्लॉग येत नाही आहे. तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल की हिचे ब्लॉग का येत नाही आहे, की जे ही पहिले कंटिन्यू टाकत होती आता अचानक बंद झाला. आणि लास्ट ब्लॉग होता माझा की ज्यात तुम्ही बघितलं की शिवायने ॲलेक्साला जेवू वगैरे घातलेलं आणि मी एकटी स्वयंपाक करत असताना बहिणीची मुलगी मला विचारते की तू एकटीच कसं काय, तर मी तेव्हाही म्हटलेली की पप्पांचा उद्या डिस्चार्ज आहे, त्यामुळे सगळेजणं घरी गेलेले घर आवरायला, कारण तिथे आम्हाला बेडरूममध्ये I C U बनवायचा होता, कारण पप्पांना ऑक्सिजनची ही गरज एनी टाईम होतीच की त्यांना ऑक्सिजनशिवाय ते राहू शकत नव्हते. त्यामुळे oxygen, I C U bed वगैरे सगळं अरेंजमेंट करायला भाऊ आणि बहीण वगैरे सगळे घरी गेलेले होते. तर झालं असं की माझ्या पप्पांना जाऊन आता जवळपास वीस एक दिवस होत आले आणि तेवढ्या दिवसापासून मी तिकडेच होते, त्यामुळे आपले ब्लॉग येत नव्हते. आणि मला ना खरंच सुचतच नाही आहे काय रे बाबूला, खरंच सुचतच नाही आहे की काय बोलावं आणि कसं सांगू तुम्हाला की काय काय झालं. तर झालं असं की आम्ही बुधवारी त्यांना डिस्चार्ज करण्याचं ठरवलं. ॲक्च्युली आम्हाला डॉक्टरांनी सांगून दिलं होतं की तुम्ही घरी घेऊन जा, त्यांच्यात काहीच इम्प्रूव्हमेंट होत नव्हती. आणि पप्पांना झालेली होती कावीळ, की जे मी आधीच्याही ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की खूप धावपळ चालू आहे, खूप बिझी शेड्यूल चालू आहे. तर त्यांना कावीळ होती आणि बी पी असल्यामुळे ते कावीळ म्हणजे पस पटकन पसरली. हो दोन मिनटं.
नमस्कार तुमच्या कागद आहे, नमस्कार तुमच्या कागद आहे.
माझं परमला माहिती नाही की आजचा व्हिडिओ काय चाललाय कसा चाललाय, तो मध्येच आला आणि नमस्कार नमस्कार करायला लागला. आणि याच्यात नमस्कारला तुम्ही नक्की मिस करत असाल, हो ना पमा? हो.
हा हो.
आता जा तू बाहेर जा, मला दोन मिनटं व्हिडिओ करू दे. हां जा. त्यामुळे कावीळ ही पटकन त्यांच्या शरीरात पसरली. आणि मग नंतर झालं असं की डॉक्टरांनी सांगून दिलेलं घरी घेऊन जा, पण आम्ही आमच्या आग्रहाखातीर त्यांना आठ दिवस दवाखान्यात ठेवलं की आम्हाला अपेक्षा होती की त्यांच्यात नक्की इम्प्रूव्हमेंट होईल, ते सुधारतील, पण तसं काहीच झालं नाही. त्यांच्या वेदना ज्या होत होत्या त्यांना I C यूमध्ये की त्या आमच्याकडनं बघितल्याही नव्हत्या जात. म्हणजे असं एका क्षणाला वाटायचं की देव का यांना एवढा त्रास देतोय की ज्या माणसाने कधी कोणाचंच वाईट केलेलं नाही आहे. पण मग नंतर आम्ही मम्मीला कन्व्हिन्स केलं की मम्मी त्यांना घरीच जायचं आहे. आणि ते जेव्हा पण मी जायची ना तेव्हा मला म्हणायचेच की मला घरी चल घेऊन, घरी घेऊन चल. म्हणजे ना मला खरं सुचतच नाही आहे. मग गेलो आम्ही त्यांना ब बुधवारी संध्याकाळी सहा वाजता घरी घेऊन घे घेऊन जाण्यासाठी निघालो. पण इतके प्रॉब्लेम आले आम्हाला त्या दिवशी पण. म्हणजे माझा एरिया आहे हा इकडे प म्हणजे अंबडकडे पडतो आणि पप्पा मम्मी ते सिडकोकडे राहतात. तर तिकडे अजिबात पाऊस नाही, काहीच नाही. आणि पप्पा माझ्याकडे ॲडमिट होते, माझ्या एरियातल्या हॉस्पिटलला ॲडमिट होते. तर इथे इतका पाऊस सुरू झाला की जो थांबायचंच नाव घेत नव्हता. आणि दुसरं म्हणजे ऑक्सिजन फिटिंग वगैरे करायची होती की इलेक्ट्रिक ऑक्सिजन पण आणलेला होता आणि आपला गॅस सिलेंडरसारखा पण. पण मग ते ऑक्सिजन फिटिंग करणारे होते की ज्यांना फोन करून आम्ही थकलो, ते पण येत नव्हते. आणि तिसरा प्रॉब्लेम म्हणजे की हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स होती तर ॲम्ब्युलन्सला डॉक्टर नव्हते. म्हणजे देवसुद्धा आमची एवढी कठीण परीक्षा घेत होता की म्हणजे आम्हाला काहीच सुचतच नव्हतं. मग त्यानंतर शिवायचे पप्पा आहेत की जे पहिले घरी गेले, त्यांनी ऑक्सिजन फिटिंग वगैरे केला. त्यानंतर पुन्हा हॉस्पिटलला आले तर ॲम्ब्युलन्स होती तर ड्रायव्हर नाही. मग आम्ही ठरवलं की शिवायचे पप्पा म्हटले की आता मीच ॲम्ब्युलन्स चालवणार, चला आपण पप्पांना काही करून घरी घेऊनच जायचं आहे. मग चार पाच मिनटांकरता पाऊस थांबला. तेवढ्याच वेळात आम्ही पप्पांना हॉस्पिटलच्या बाहेर आणलं, ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं. तर ॲम्ब्युलन्सचं अक्षरशः पेट्रोलच नाही. म्हणजे इतके प्रॉब्लेम की म्हणजे लगेच बरं झालं की आम्हाला पेट्रोल पंपही दिसला. आम्ही म्हणजे ॲम्ब्युलन्स, ड्रायव्हर, नंतर ते पेट्रोल इतकं अरेंज केलं आणि शेवटी आम्ही पप्पांना घरी नेलं. आणि तिथे गेल्यावर पप्पांनी म्हणजे जवळपास दोन दिवस आधीच डोळे बंद करून घेतलेले होते. कोणाशी ते बोलतच नव्हते, डोळेच उघडत नव्हते, फक्त त्यांचा ऑक्सिजन चालू होता. मग आम्ही त्यांना संध्याकाळी सहा वाजता घरी नेलं बुधवारी. तर तेव्हा मी म्हटले पप्पांना की पप्पा डोळे उघडा, आपण घरी आलोय. पण पप्पा काही डोळे उघडत नव्हते. त्यांना असं वाटलं की मी माझ्या घरी त्यांना आणलंय. पण जेव्हा मी म्हटले की आपण सिडकोत आलोय, पवननगरला आलोय, तुमचं घर आहे असं त्यांना मी सांगितलं बाप, तेव्हा त्यांनी म्हणजे असे एकदम खाडकन डोळे उघडले आणि घर बघायला लागले. म्हणजे मला तो क्षण आत्ता जरी आठवलं ना की अशा अंगाला काटे येतात. मग पप्पांनी ते डोळे उघडून त्यांचं घर बघितलं. मी बोलली, म्हटलं आलो ना आपण आपल्या आपल्या घरी पप्पा. तर मग तेव्हा ते मान हलवून मला होकार देतात की हो आपण खरंच आलो आपल्या घरी असं. बस म्हणजे माझ्या पप्पांची तेवढीच इच्छा होती की घरी जाऊनच मी मोकळा होईन आणि माझं घर मला एकदा बघायचं आहे. पण मग आम्ही आणलं त्यांना घरी, त्यांनी घर वगैरे बघितलं. बुधवारची रात्र ते घरी राहिले आणि गुरुवारी जेव्हा मी फोन केला दीड पावणे दोनला मम्मीला की पप्पा बरे आहेत का, काही खाल्लं का, म्हणजे खात तर नव्हतेच ते, लिक्विडवरच होते. तर तेव्हा मम्मीने मला सांगितलेलं की हो आत्ताच नारळ पाणी वगैरे पिलं त्यांनी, ते ठीक आहे असं. आणि मग नंतर पुन्हा मम्मीचा पाच मिनटात मला रिटर्न कॉल आला की पप्पा काहीच हालचाल करत नाही आहे, म्हणजे त्यांचे पूर्ण ते स्तब्ध होऊन गेले. मम्मी खूप रडायला लागली तिकडून. आणि त्यानंतर आम्ही इथून म्हणजे जवळपास पाच मिनटात आम्ही घरी पोचलो आणि बघितलं तर पप्पांची खरंच हालचाल पूर्णपणे थांबलेली होती. डॉक्टर आले, त्यांनी चेक केलं, पण तरी आम्हाला असं वाटायचं की की नाही, त्यांचं अजून हृदय, छाती सगळं म्हणजे असं हा हलतंच आहे बुवा, त्यांची छाती, त्यांचा श्वास चालूच आहे, पोटवर खालीच होतं आहे. आम्ही असं क असं बोलत होतो. म्हणजे आम्हाला विश्वासच पटत नव्हता की पप्पा आम्हाला एवढ्या लवकर सोडून जातील. मग पण एक आहे की माझी आजी आहे की जी ब्याण्णव वर्षाची आहे, पप्पांची आई. तर एकदा म्हणजे ते मला हॉस्पिटलमध्ये म्हटलेले की आई आई करत होते. मी म्हटले, पप्पा काय आजीला भेटायचं आहे का? पप्पा काहीच नाही बोलले, फक्त बोलायचे की आई आई असे करायचे. म्हणजे मी तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार होते की माझी आजी आणि पप्पांची शेवटची भेट, पण तो क्षण इतका म्हणजे इमोशनली होता की माझ्या आता एकदम अंगावर असे काटे येतात ते आठवलं तर. तर म्हणजे माझ्याकडनं माझ्याकडनं काय कोणाकडनंच तो व्हिडिओ शूट झाला नाही की आजी आणि पप्पाची भेट कशी होती, आजी काय बोलली. पण म्हणजे आजीसुद्धा, आजीला स्वतःचं स्वतःला आता काहीच कळत नाही आहे. तिला दम पण खूप लागतो, खूप वीक झालेली आहे. तरी ती तेव्हा तिच्या मुलाचं असं म्हणजे हे बघून आमच्यावर चिडत होती की तुम्ही माझ्या मुलाकडे लक्ष दिलं नाही, तुम्ही त्याला लवकर दवाखाना केला नाही, असं तसं. एक आईचं जे काळीज असतं ना, माया असते ना, ती आम्हाला खूप बोलत होती. पण मग शेवटची इच्छा होती पप्पांची की आईला भेटायची, तर मग ती मी पूर्ण केली. यांना म्हटले की आजीला आपण आणायचंच, आजीला चालता येत नाही, आजी पण खूप थकून गेलेली आहे, आता ब्याण्णव रनिंग आहे म्हटल्यावर. मग त्यामुळे पप्पा आणि आजीची तेवढी एक भेट झाली ना, ती माझ्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी खूप म्हणजे असा इमोशनली होता. पूर्ण हॉस्पिटलमधले स्टाफ आहे की जो खूप असा इमोशनली होऊन गेला होता की प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं की आजी म्हणजे ब्याण्णव वर्षाची आजी आहे की जे आपण म्हणजे मूल जन्माला घातल्यावर जी माया असते तीच माया तिची आत्ता पण होती की जेव्हा तिचा मुलगा अशा स्थितीत होता.
मम्मी, मम्मी,
आम्ही काय
गाडी नाही.
बरं थांब, जाऊ दे. हा परम आहे ना सारखा मध्ये येतोय आणि ना मी काही सांगायला लागले ना की म्हणजे जवळपास माझा ह्या व्हिडिओचा सहावा सातवा रिटेक असेल, कारण मी ठरवलेलं होतं की व्हिडिओ करताना तुम्हाला सांगताना मी अजिबात रडणार नाही. आणि जेव्हा पण मी सांगायला सुरुवात केली की माझ्या डोळ्यातनं आसू येत होते. आणि जरी मी समजा मी जरी व्हिडिओत रडले असते, सांगितलं असतं, तर असं नाही की हा व्हिडिओ हा ब्लॉग माझी मम्मी बघत नाही किंवा रिलेटिव्ज बघत नाही, सगळे बघतात. आणि मला असं रडताना बघून, रडताना व्हिडिओ करताना बघून माझी मम्मीचे तर मग रडणंच थांबलं नसतं, कारण माझी मम्मी पण खूप वीक झालेली आहे. ज्या दिवशी पप्पांना आम्ही साडेनऊ वाजता नेलं, अंतिम दर्शन वगैरे त्यांचं झालं, अंतिम यात्रा ही साडेनऊला सुरू झाली, तेव्हा सुद्धा म्हणजे पप्पा एक साईड गेले आणि मला लगेच रात्री पावणे दहा वाजता डॉक्टर शोधावा लागला मम्मीकरता, कारण मम्मी पण खूप म्हणजे बी पी खूप लो होऊन गेलेला, रात्रभरची झोपलेली नाही, दिवसभरची जेवलेली नाही आणि तिला खूप धक्का बसलेला की पप्पा एवढ्या लवकर आपल्याला सोडून जातील. आणि आम्हीसुद्धा म्हणजे एवढ्या कमी वयात मी वडिलांचं एवढं सारं पाहिलं आणि आम्हाला काहीच सुचत नव्हतं की काय झालंय काय नाही. आणि परम परम नेहमी एक म्हणतो, परम इकडे ये एक मिनटं, आपले बाबा कुठे गेले, आपले बाबा हां इकडे ये, तू काय सांगतो बाबा कुठे आहे? गावाला. माझा परब आहे की जो नेहमी हॉस्पिटल घरी गेले, म्हणजे त्याला मी म्हटलेले ना की बाबांचा डिस्चार्ज आहे, मम्मी बाबा हॉस्पिटलमध्ये, मम्मी बाबा दवाखान्यात, नेहमी मला विचारतो येताना जाताना, इकडे बोलत त्यांना सांग आपले बाबा कुठे गेले,
आपले बाबा कुठे
आपले बाबा कुठे गेले, गावाला गेले.
गावाला गावाला गेले घरी.
म्हणजे पप पप्पांचंही झालं लगेच तर म्हणतो मम्मी आपले बाबा गावाला गेले, मम्मी आपले बाबा हॉस्पिटलमध्ये आहे. मी जर बाहेर निघाली का मम्मी तू दवाखान्यात चालली बाबा जवळ. म्हणजे एवढं एवढ्या लेकराला सुद्धा एवढं समजत होतं की बाबा कुठे कसे. पण खरंच काहीच नसतं, आई वडील आयुष्यात असले ना तरच आपलं आयुष्य आहे, नाही तर खरंच आयुष्याला अर्थ नाही आहे.
काय ना
म्हणजे पप्पा जरी गेले तरी आम्हाला असं वाटतंय की आमच्या डोक्यावरचं छत्र गेलेलं आहे. पण ठीक आहे, जाऊ द्या. जे मी असं म्हणेल की पप्पांना ज्या वेदना होत होत्या ना, जे आम्ही स्वतः जवळून बघितले त्या वेदनेतून ते मुक्त झाले. देवाने त्यांना जास्त त्रास होऊ नाही दिला. आठ दिवस त्यांनी त्रास सहन केला की त्याच्यावर आम्ही सुद्धा काहीच करू शकत नव्हतो त्यांच्या त्रासाला.
पण ते त्या वेदनेतून मुक्त झाले. देवाने त्यांना जास्त त्रास नाही होऊ दिला, त्यासाठी आम्ही देवाचे पण खूप आभार आहे. आमची इच्छा होती की पप्पांनी एवढ्या लवकर आम्हाला सोडून नाही जावं, पण देवापुढे आणि नियतीपुढे काहीच चालत नाही. तर असं होतं की पप्पा गेल्यामुळे ब्लॉग बंद होते आपले आणि म्हणतात जे झालं गेलं ते सोडून आपल्याला आयुष्य हे पुढे कंटिन्यू करावंच लागतं. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या कामाला लागले आणि ब्लॉग करणं, व्हिडिओ करणं हे मी माझं एक कामच समजते. त्यामुळे मी ठरवलं की म्हटलं चला आजपासून आपले ब्लॉग कंटिन्यू करू. त्यामुळे मी आज तुमच्यासमोर सांग सांगते की काय आणि कसं झालं आहे. तर ठीक आहे, चला आपल्या चॅनलला दोन महिने कंप्लीट झाले, तेवढं तुम्ही दोन महिन्यात मला खूप सारं प्रेम दिलं, खूप सारं सपोर्ट दिला, खूप सारे आशीर्वाद दिले. असंच तुम्ही पुढेही कंटिन्यू करा. आजपासून मी डेली ब्लॉग नक्की अपलोड करेन आणि डेली एक तरी व्हिडिओ तुम्हाला टाकेन. आता उद्यापासून जे मागचे ब्लॉग होते माझे की जे एडिट करायचे बाकी होते ते एडिट करून पहिले ते ब्लॉग तुम्हाला येतील आणि त्यानंतर आपले कंटिन्यू ब्लॉग सुरू होतील. तर जसं प्रेम आणि आशीर्वाद तुम्ही पहिले माझ्यावर ठेवला आहे, केलं आहे, सपोर्ट केला आहे, तसाच सपोर्ट मला पुढेही कंटिन्यू करा आणि उद्यापासून आपले डेली ब्लॉग चालू होतील. Thank you.